अ, सर, तुमचं नाव काय आहे?
माझे नाव प्रकाश आत्माराम कोळी आहे. अ, राहणार तांदलवाडी, तालुका चोपडा, जिल्हा जळगाव. अ, मजरेहोळ ग्रामपंचायत येथे दामू मारू कोळी यांचं श्रीकृष्णाच्या नावाचा प्लॉट होता आणि प्रेमिलाबाईचं नाव आणि जयवंताबाई अशोक कोळी यांचं नाव अ, रजिस्टरमधून ग्रामसेवकने नाव उडवून दिले आणि तो प्लॉट आज अ, ऑनलाईन अ, ग्रामपंचायतला रोहित बळीरामच्या नावावर केलेला आहे.
हां.
आणि हो, आम्ही शिवला भेटलो, कलेक्टरला आम्ही पत्रसुद्धा दिलेलं आहे.
तुम्ही सीओला भेटले का? हां.
शिव मॅडमांनी सांगितलं, ज्या ग्रामसेवकने चुकीचं काम केलेलं आहे त्यांना दुरुस्त करायला लावा.
हां. हां.
आम्ही वारंवार बी डी ओ साहेबांना भेटलो, आमदार साहेबांकडे कागदपत्र आम्ही दिलं. आमदार साहेबांनी बी सांगितलं बी डी ओला, यांनी ज्याने चुकीचं काम केलं आहे त्याला दुरुस्त करायला लावा.
हां.
तरी बी डी ओ साहेब ऐकायला तयार नाही.
हां.
आणि जे अधिकारी लोक आहेत ग्रामसेवक, ते सुद्धा आम्हाला आमच्या मिसेसला कार्यकारीची भाषा वापरतात.
हां. हां. बरं.
आणि आम्ही शिवसाहेबांकडे दोन चार वेळा गेलेलो आहे.
गेलेले. हां. त्यांची काहीच प्रक्रिया नाही का तुम्हाला?
त्यांनी ते हो, त्यांनी प्रक्रिया अ, अजून काही केलेली नाही बारे तशी.
हां.
आणि आमच्या मिसेस प्रेमलाबाई प्रकाश कोळी आजारी आहे, यांच्याकडून चालवलं जात नाही.
हां. बरं. ग्रामसेवकांनी तुम्हाला काय सांगितलं?
ग्रामसेवकने सांगितलं की बुवा तुमचा काही उपयोग नाही असं येऊन फेऱ्या फेऱ्या मारून आणि ते रोहित बळीरामच्या नावावर अ, झालेलं आहे दिसतंय बुवा असं.
हां. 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 घर दिसतंय बा त्यांच्या नावावरती.
हां, प्लॉट दिसतोय.
हां.
आणि ऑनलाईनच्या उतारामध्ये प्रमिलाबाई प्रकाश कोळी यांनी यांच्या नावावर आहे.
हं. हं.
आणि स्वतः पी एस आयने सुद्धा सांगितलं, चोपड्याचे पी एस आय शहरी पोलीस स्टेशन, की बळीराम वामनला हा प्लॉट त्या बाईच्या नावाचा आहे, त्यांना दे, तू कशाला रिकामे कामं करतोय बुवा.
हां. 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 हां.
पण ते सोडायलाच तयार नाही.
हां.
आणि अजून आम्हाला वारंवार धम मारण्याची, जीवे मारण्याची धमकी दिलेली आहे. ते सुद्धा आम्ही कागदपत्र कलेक्टरकडे जोडलेलं आहे आणि वारंवार त्रास देत आहे.
बरं. याच्यासाठी तुम्ही फिरून राहिले बुवा, या कागदपत्रांसाठी फिरत आहे.
हो, याच्याकरता फिरतोय. आणि जे जी पी पाटील आहेत पंचायत समितीचे अं, कार्याधिकारी, त्यांनी चौकशी केली, पण ग्रामसेवक चुकीचे कामं करतात, त्यांना हा जी पी पाटील वाचवण्याचं काम वारंवार करत आहे.
हां. हं. हां. हां.
त्याची सुद्धा बेकायदेशीर याच्यावर हा चुकीच्या कामं करणाऱ्यांना, भ्रष्टाचार करणाऱ्याला, ग्रामसेवकला हा प्रोत्साहन देत असतो आणि त्यांना वाचवण्याचा प्रयत्न करत असतो.
हां. हां. हां.
हे जे पंधरा जुलैला कागदपत्र अहवाल आहे, आम्हाला त्यांनी एकोणावीस तारखेला दिला आणि अ, इथे अ, त्या आवक जावक नंबरमध्ये सतरा जुलैला पाठवलेलं आहे शिव मॅडमकडे आणि जी पी पाटलाने हा अहवाल पाठवलेलाच नाही इथे.
हां. हं. हां. हां. हं. बरं.
आम्ही पाच सहा वेळा चक्र मारले, लगेच आम्ही आमच्याकडे हा एकोणावीस तारखेला अहवाल दिला.
हां. हां.
त्याच्याप्रमाणे आम्ही कलेक्टर साहेबांना सुद्धा भेटलेलो आहे अ, लोकशाही दिवसमध्ये आणि शिव मॅडमांना सुद्धा वारंवार भेटलेलो
बरं. हो. त्यांनी दिलेली ना तुम्हाला प्रक्रिया की बा काय काय नाही?
आहे. शिव मॅडमांनी सांगितलं मी करतो बुवा असं सांगितलेलं आहे.
बरं. हां, यासाठी तुम्ही फिरत आहे बुवा.
फिरत आहे.
बरं, ठीक आहे.